इथे सर्वांना भोगीच्या शुभेच्छा. आणि बघा ही भोगीची मिक्स भाजी केलेली आहे, त्याबरोबर बाजरीची भाकरी केलेली आहे. बघा त्याला तीळ लावलेला आहे. आणि पहा तुम्ही कशी डिश झालेली आहे. नमस्कार, Varsha's Kitchen and Vlogs आपलं स्वागत आहे. आज आपण मिक्स भोगीची भाजी करणार आहोत. त्यात बघा ह्याच्यामध्ये वाटाणा आहे, पापडी शेंग आहे, गाजर, परत डबल बी, अशी डबल बी, हरभरा आणि बोरं, कच्ची बोरं टाकलेली, वाटाणा, वांग, हे असे सगळं मिक्स भाज्या केल्या. सात ते आठ भाज्या आहेत बघा. त्यानंतर आपण इथं तीळ घेतली अर्धे वाटी, अर्धे वाटी शेंगदाणे घेतले, आलं लसूण पेस्ट घेतली, कोथिंबीर घेतली, कांदा आणि टोमॅटो घेतलेला आहे. इथे आपण तीळ शेंगदाणे वाटून घेणार आहोत. इथे तीळ घेतलेले वाटायला, शेंगदाणे घेतले अर्धे वाटी. आता आपण हे शेंगदाण्याच्या चटणीसारखं वाटून घेणार आहोत बारीक. इथे बघा तीळ शेंगदाणे असे वाटे वाट बारीक वाटून घेतलेलं आहे, त्यामुळे घट्ट रसा होतो याच्यात. इथं बघा आता आपण दोन पळी तेल टाकणार आहोत, जिरे मोहरी टाकणार आहोत. जिरे मोहरी बघा आपली तडतड करायला लागली. आता आपण ह्याच्यामध्ये कांदा टाकणार आहोत. आता हा कांदा आपण पूर्ण गाळ करून घेणार आहोत तेलामध्ये. इथे थोडाफार कांदा तळून झालेला आहे. आता आपण टमाटे टाकणार आहोत त्याच्यात. इथे आपला कांदा टोमॅटो तळून झालेला आहे चांगला. आता आलं लसूण पेस्ट टाकणार आहोत आपण. छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता याच्यात आपण मसाले टाकणार आहोत. हे काश्मीरी लाल मिर्च पावडर, मसाला, त्यानंतर हळद आणि थोडासा गरम मसाला. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. कांदा बऱ्यापैकी गाळ झालेला आहे बघा आपला, छान असा वास सुटलेला आहे खमंग. आता आपण ह्यामध्ये भाजी टाकणार आहोत, आता संपूर्ण भाजी.
हे बघा, आता आपण ही भाजी चांगली ह्याच्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची. आणि हा शेंगदाण्याचा जो कूट आहे तो आपण आता ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. शेंगदाण्याचा कूट आणि तिळाचा कूट आहे. आणि हे बघा, आता आपण हे मिक्स करून घ्यायचं छान असं तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये. तर हे आपलं छान मिक्स करून झालेलं आहे. आपण आता ह्याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. तुम्हाला जसं पाहिजे पातळ घट्ट तशी तुम्ही करू शकता भाजी. बघा आता कशी रंगीबेरंगी भाजी दिसते आपली मिक्स भाजी. आता यामध्ये आपल्याला मीठ टाकायचंय चवीपुरतं. परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि दोन तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आपल्याला. दोन तीन शिट्ट्या दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायचं, कारण ह्याच्यात हरभऱ्याच्या गड्डीचा हरभरा असतो आणि वालाचे वाल असतात, त्याच्यामुळे आपण दोन तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. बघा ते बघा आपली मिक्स भाजी कुकरमध्ये अशी झालेली आहे. बघा आता आपण ताटामध्ये सर्व करणार आहोत. इथे बघा आपण ताटामध्ये भाजी काढणार आहोत. इथे बघा आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण सर्व करणार आहोत. बघा अशी मिक्स भाजी किती छान झालेली आहे बघा. आणि तुम्ही पण अशी करून पहा. ह्या प्रकारची केली तरी चालतं, जास्त मसाला वगैरे लावून केली तरी चालते. आणि आता इथे आपण तिळाची भाकरी केलेली आहे, बाजरीची भाकरी तिळाची. तर बघा आपली अशी डिश तयार झालेली आहे. आणि आता याच्यावर आपण कोथिंबीर टाकणार आहोत. तर आपली अशी डिश तयार झालेली आहे. ही मिक्स भोगीची भाजी, बाजरीची भाकरी, अशी आजच्या दिवशी ही भाजी भाजी करतात आपल्या महाराष्ट्रामध्ये, अशी पद्धत असते. तुम्ही करून पहा कशी झाली आहे ते मला कमेंटमध्ये सांगा. नवीन असेल तर Varsha's Kitchen and Vlogsला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.